चला विकसित फुरुस करूया. तर पाहू शकता आता काम चालू आहे इथे. आपण प्रत्येक आपल्या कातळवाडीचे जेवढे बल्ब आहेत गेलेत ते सर्व आपण बदलतोय. माझा एक व्हिडिओ पडलेला मध्ये, तर तू पाहिला होतास का तो?
हा, बघितलं.
बघितलेला. तर आपले जे फुरुस गावचे जे सरपंच आहेत त्यांनीही पाहिला होता का?
पाहिला असेल, त्यांनीच आम्हाला कॉल करून सांगितलं ना.
ओके, म्हणजे आपल्या फुरुस गावात जो कातळवाडी आहे इथे बल्ब बसण्यात आलेले आहेत. तरी आपल्या फुरुस गावात इथे अंधार होता पूर्ण, आता पूर्णपणे असा उजेड झालेला आहे. नमस्कार सर्वांचं, पुन्हा एकदा मी स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. ते एक आपल्या फुरुस गावातील एक पोलावाचा एक विषय होता, त्या संदर्भात एक ब्लॉग केला होता मी. एक 10 दिवस झाले असतील त्या गोष्टी, 10-15 दिवस झाले असतील. सो आज म्हणजे आपला विषय असा होता की जो कातळवाडी स्टॉप आहे तिथे पूर्ण पोलावरचे बल्ब गेले होते. सो या संदर्भात मी ब्लॉग केला होता आणि आज या पोलावरचे बल्ब बदलण्यात येत आहेत, ते आपण पाहूच तिथे, कारण पाठीमागे तुम्ही बघू शकता, मी दाखवेनच तुम्हाला की पोलावरचे बल्ब बदलत आहेत. सो आपले फुरुसगावचे जे सरपंच आहेत यांनी या गोष्टीची दखल घेतलेली आहे आणि जी आपले जेवढे एवढे बल्ब गेले होते फुरुस गावातील पोलावरचे ते बदलण्यात येत आले आहेत. या संदर्भात आपला ब्लॉग आहे, तर नक्की हा ब्लॉग शेवटपर्यंत पहा आणि आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
ए आंचन.
चला विकसित फुरुस करूया.
सध्या गडबडीतच बाऱ्यांच्या.
हो.
त्या समितीत जा, पंचायत समितीत जा, पंचायत समितीत भेटेल.
माणसं हे केली. हो हो. अरे काय नाही, घरीच होती.
हा.
घरी होती. आता काय नाही, घरातल्या घरात
आपण प्रत्येक आपल्या कातळवाडीचे जेवढे बल्ब आहेत गेलेत ते सर्व आपण बदलतोय.
काम कसं करतात आता म्हातारी
जसं आपला विकसित फुरुस आहे त्याचप्रमाणे आपल्या फुरुस गावातील कामं चालू आहेत. कारण पाऊस चालू असल्यामुळे बल्ब बदलता येत नव्हतं आणि जसं पाऊस कमी झालं तसे आपले कामाला सुरुवात झाली.
हो हो, आता
पाहू शकता तुम्ही,
पप्पाच ना माहिती ना. हो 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 हो, बरे बरे. हो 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 हो. नाही, कोण धावपळ करतोय घरात. हो झाला, परत काय चालला गेला की दुखतो जास्त.
तुम्ही, मी काय म्हणतोय,
इकडचंही झाले बदलून. तर पाहू शकता आपल्या तिथून जी सुरुवात केली म्हणजे कातळवाडी स्टॉपपासून ते आता आपण इथपर्यंत आलोय.
अरे हा एक पोरगी चांगलीपैकी आहे, पण ती म्हणजे तुमच्याच यातला पाहिजे. पोरगी चांगलीपैकी बँकेत कामाला आहे मुंबईत. हो, पोरीचा वय पण जास्त नाही, 25 वय आहे. पण दिसाय बिसायला
चला आता पुढे जाऊया. पूर्ण कातळवाडी पत्ता घेणार आहोत आपण. जे पावसामुळे ते बंद झाले आहेत बल्ब आपले.
आता बोलला त्याच्या घराण्यात आता हे मला वारी आणि त्यांच्या घराण्यातले ते आहेत ना, म्हणजे तुझा आजोबा बिजोबा जे आहेत ना ते ते सगळे वारकरीच आहेत. म्हणून बोललो की पोरगा चांगला असेल तर आपण अशा पद्धतीचं. ती पोरगी बिरगी खाते जाम, मच्छी बिच्छी ती तिला जास्त लागते. कारण ती काय डेरवणला होती ना महेशच्या तिथंच, म्हणजे एका ठिकाणी ती ओळख झाली, ती काय विचारू सोय नाही. हो हो हो. बरोबर. हो हो हो. इनारेचा पोरग्याचा तो गेला तो.
ते पुजाऱ्याचं पण स्वतःच वाटतं.
पण आपल्याला कुठे टाकायचं पण तो ही कशी आहे मराठापैकी आहे, पण त्या पोरीला इतकी आहे ना, म्हणजे तुझ्या इतकी हुशार, पण अशीच आहे, म्हणजे पोट बीट नाही पण ती भेटते कामाला चांगली. पण तिचं म्हणणं काय आहे, बाकीच्यांचं ते आहे तो आहे, पण मला त्या जातीतलाच करायचं आहे आणि व्यवस्थित आपला, तर तुम्ही काका सांगा, अशी ती बोलायला लागली. म्हणून बोललो भंडाऱ्याचा तो भावाचा पण थोडं.
इथे बल्ब बसण्यात आलेले आहेत आणि जे आपलं कातळवाडी अंधारामध्ये होती ती आता प्रकाशातमध्ये झालेली आहे. आता जे लोकांना रात्रीचा त्रास व्हायचा इकडे ते आता त्रास कमी होईल. सो मी रात्री ती व्हिडिओ करून दाखवीनच तुम्हाला मी की कुठे कुठे पूर्णपणे उजेड आहे आपला. जो पहिला अगोदर तुम्ही ब्लॉग पाहिला नसेल तर तुम्ही पहा, कारण पूर्णपैकी अंधार झालेला, रस्त्यावरती मी सुद्धा दिसत नव्हतो ब्लॉगिंग करताना. सो आता फायनली ब्लॉग बसून झालेले आहेत. सो आपण त्यांच्याशी बोलू आणि आपल्या ब्लॉगला एंड करू. फायनली फुरुस गावातील जे कातळवाडी आहे इकडचे सर्व बल्ब बदलण्यात आलेले आहेत. जो माझा एक ब्लॉग पडलेला आहे 15 दिवसापूर्वी, तो पाहिला नसेल तर नक्की बघा. तर आपले दादा इथे, सर दादा तुला काय बोलायचं दोन शब्द, की माझा एक व्हिडिओ पडलेला मध्ये, तर तू पाहिला होतास का?
हा.
तो
हा, बघितलं.
बघितलेला. तर आपले जे फुरुस गावचे जे सरपंच आहेत त्यांनीही पाहिला होता का?
पाहिला असेल, त्यांनीच आम्हाला कॉल करून सांगितलं ना ते कातळवाडी स्टॉपचे लावायचे बोल.
ओके, म्हणजे आपण बरोबर. तर आपण बोलला गेला की जो आपला लाईट पूर्णपणे गेली होती, म्हणजे बल्ब गेले होते, कारण बरेच दिवस चालू नव्हता, त्या म्हणजे गोष्टीचा बल्ब वगैरे बदलण्यात येत नव्हते, कारण आपला पाऊस असल्यामुळे, बरोबर ना?
हो. हो, बरोबर. हा.
सो आता लगेच त्यांनी आपले गावचे सरपंच आहेत त्यांनी या गोष्टीची दखल घेतलेली आहे आणि जी आपले कातळवाडीपासून ते इथपर्यंत शेवटपर्यंत सर्व बल्ब बदलण्यात आलेले आहेत.
शेवट.
सो जसं आपला फुरुस गावाला विकसित फुरुस बोलतात, त्याचप्रमाणे आपला विकसितकडे आपण फुरुस गाव नेतोय, ते असेच कामं चालू राहिली पाहिजेत आणि जे जे आपले फुरुस गावामध्ये जेवढं होईल विकास करता येईल ते आपण करत राहिलं पाहिजे.
ओके.
सो असाच लवकरात लवकर मी तुमच्यासाठी एक ब्लॉग घेऊन येईन आणि जर तुमचाही काय प्रॉब्लेम वगैरे असतील तर तुम्ही या गोष्टी आपल्या सरपंचापर्यंत पोचवा, ते या गोष्टीचे लवकरात लवकर दखल घेतील आणि कामाला सुरुवात करतील. सो आपण जाऊया आणि असंच एक नवीन एक ब्लॉग घेऊन येऊया. सो भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.